सिंह राशी तुमच्या जन्म वर्षाचा शेवटचा अंक सांगेल की तुम्ही कधी श्रीमंत होऊ शकता. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. आता आपण सिंह राशीच्या जातकांसाठी जन्मवर्षाच्या शेवटच्या अंकावरून श्रीमंतीच्या कालावधीचं अतिशय सविस्तर, विश्लेषणात्मक आणि खोलात जाऊन स्पष्टीकरण करूया. सिंह राशीचा मूळ स्वभाव. सिंह हे अग्नितत्वाचं राशीचिन्ह आहे. सूर्य हा सिंह राशीचा अधिपती असल्यामुळे सिंह व्यक्ती स्वभावाने नेतृत्वशील, आत्मविश्वासी आणि प्रभावशाली असतात. त्यांना प्रभुत्व गाजवणं, स्वतःचं स्थान निर्माण करणं आवडतं. ते वैभव, प्रतिष्ठा आणि श्रीमंती याकडे ओढ घेतात, पण ही श्रीमंती त्यांच्या प्रयत्नांनी व कष्टानेच मिळते. जन्मवर्षाचा शेवटचा अंक आणि सिंह राशीतील श्रीमंतीचे कालखंड. 0 0 0 अंक सूर्याच्या ऊर्जा चक्राला पूर्णता देतो. सिंह राशीमध्ये हे अंक असलेले लोक कठोर परिश्रमातून शून्यापासून भरभराटी साधतात. 27व्या ते 30व्या वर्षापर्यंत संघर्ष, पण 31व्या वर्षी अचानक आर्थिक प्रगती सुरू होते. प्रॉपर्टी, वारसा, जमिनीसंबंधित व्यवहार फायदेशीर ठरतात. पूर्णांक 50 शतांश व्या वर्षापर्यंत मोठे आर्थिक सामर्थ्य मिळवतात, तेव्हा त्यांचं आयुष्य राजाच्या थाटात असतं. विशेष काळ 31 ते 44 वर्षे, आर्थिक प्रगतीचा उत्तम कालखंड. 45 नंतर स्थिर संपत्ती आणि सामाजिक प्रतिष्ठा. 1 1 सूर्याचा अंक. सिंह राशीमध्ये हा अंक राजकीय, प्रशासनिक किंवा नेतृत्वाच्या क्षेत्रात यश देतो. पूर्णांक 25 शतांश व्या वर्षीच मोठी संधी मिळू शकते, पण 35व्या वर्षानंतर प्रचंड आर्थिक वृद्धी. व्यवसाय किंवा नोकरीत उच्च पदे, प्रमोशन्स किंवा स्वतःचा उद्योग यांतून श्रीमंती मिळते. विशेष काळ 28 ते 32 वर्षे, यशाचा प्रारंभ. पूर्णांक 35 शतांश ते 48 वर्षे, मोठा आर्थिक प्रभाव, समाजात मानमरातब वाढतो. पूर्णांक 50 शतांश नंतर लोकांना दिशा दाखवणारे, समाजसेवेमध्ये प्रतिष्ठा आणि श्रीमंती. 2 2 प्रभाव. सिंह राशीत हा अंक भावनिक समतोल राखून यश देतो. 32व्या वर्षापर्यंत संघर्ष आणि आत्मशोधाचा काल, पण नंतर आर्थिक प्रगतीचा झपाट्याने प्रवास सुरू होतो. कुटुंबातील किंवा भागीदारीतील सौहार्द अधिक पैसे आकर्षित करतं. कला, डिझाईन, मीडिया, फॅशन क्षेत्रातून श्रीमंती. विशेष काळ 33 ते 40 वर्षे, अचानक आर्थिक संधी. 42 ते 55 वर्षे, स्थिर आणि वैभवशाली आयुष्य. 3 3 गुरुचा अंक. सिंह राशीसाठी ज्ञान, शिक्षण आणि मार्गदर्शन हे श्रीमंतीचे मार्ग असतात. पूर्णांक 29 शतांशव्या किंवा 33व्या वर्षी गुरुप्रसाद स्वरूप मोठा लाभ. अध्यापन, सल्लागार, प्रशासन, मोठ्या संस्थांतील उच्च पद हे आर्थिक प्रगतीचे साधन.
विशेष काळ 29 ते 36 वर्षे, गुरुकृपेने यश, श्रीमंती आणि प्रसिद्धी. 40 नंतर समाजात आदरणीय स्थान व धनप्राप्ती. 4 4 राहूचा प्रभाव. सिंह राशीत हे अंक प्रचंड कष्ट आणि रणनीतीच्या जोरावर श्रीमंतीचं शिखर गाठण्याचे संकेत देतात. 30 ते 42 वर्षे संघर्ष, पण याच काळात आर्थिक जाम बसतो. तंत्रज्ञान, बांधकाम, नवीन स्टार्टअप्समध्ये यश मिळतो. विशेष काळ 38 नंतर अचानक मोठा आर्थिक लाभ. पूर्णांक 45 शतांश ते 55 वर्षे स्थिर, प्रभावशाली आर्थिक स्थिती. 5 5 बुध ग्रह प्रभाव. सिंह राशीत बुद्धिमत्ता आणि व्यवसाय कौशल्याने श्रीमंती मिळते. पूर्णांक 25 शतांशव्या ते 35व्या वर्षीच धनलाभाची सुरुवात होते. विदेशी संधी, IT, communication, marketing क्षेत्रातून मोठा पैसा. विशेष काळ 28 ते 36 वर्षे, आर्थिक वाढीचा वेगवान काळ. पूर्णांक 40 शतांश नंतर इंटरनॅशनल बिझनेस किंवा इन्व्हेस्टमेंट्समध्ये यश. 6 6 शुक्र ग्रह प्रभाव. सिंह राशीत हा अंक फॅशन, कला, अभिनय, डिझाईन आणि विलासापूर्ण उद्योगांमध्ये यश देतो. 30व्या वर्षानंतर धनलाभाचा मोठा प्रवाह. आकर्षक व्यक्तिमत्वामुळे ब्रँड अँबेसेडर, पब्लिक फिगर किंवा मनोरंजन क्षेत्रात मोठी श्रीमंती. विशेष काळ 32 ते 44 वर्षे, वैभवशाली जीवनाचा प्रारंभ. 50 नंतर स्थिरता आणि आनंददायी आयुष्य. 7 7 केतूचा प्रभाव. सिंह राशीत हे अंक अध्यात्म, संशोधन आणि अप्रत्याशित योगांमुळे श्रीमंती देतात. पूर्णांक 28 शतांश ते 38 वर्षे, आश्चर्यकारक आर्थिक यश किंवा वारसाहक्कातून श्रीमंती. गुप्त ज्ञान, मेडिटेशन अथवा धार्मिक कार्यातून प्रतिष्ठा आणि संपत्ती. विशेष काळ 35 ते 50 वर्षे, आध्यात्मिक आणि आर्थिक शिखर. 8 8 शनीचा प्रभाव. सिंह राशीत हा अंक शिस्त, संयम आणि नियम पाळल्यास मोठ्या प्रमाणावर श्रीमंती देतो. 35व्या वर्षानंतर जबरदस्त आर्थिक स्थैर्य. लोहधातू, ऑइल, कन्स्ट्रक्शन किंवा रिअल इस्टेटमध्ये मोठा धनलाभ. विशेष काळ 35 ते 45 वर्षे, संघर्षातून यश. पूर्णांक 50 शतांश नंतर स्थिरता आणि समाजात प्रभाव. 9 9 मंगळ ग्रह प्रभाव. सिंह राशीत हा अंक धैर्य, धाडस आणि नेतृत्वातून श्रीमंती देतो. 27 ते 36 वर्षे, तेजस्वी काळ, अचानक आर्थिक यश. सैन्य, पोलीस, क्रीडा, राजकारण किंवा रिस्क घेणाऱ्या व्यवसायांमध्ये मोठा फायदा. विशेष काळ 30 ते 40 वर्षे, सर्वोच्च आर्थिक उत्कर्ष. पूर्णांक 45 शतांश नंतर सामाजिक प्रतिष्ठेसह संपत्ती. विशेष सल्ला सिंह राशीसाठी. सिंह राशीचे लोक आत्मकेंद्रित आणि स्वाभिमानी असतात, त्यामुळे धनलाभासाठी नम्रता, संयम आणि दुसऱ्यांचे ऐकणे महत्त्वाचं ठरतं. सूर्याची उपासना, सूर्यनमस्कार, आदित्य हृदय स्तोत्र केल्यास आर्थिक स्थैर्य वाढते. रविवारी गोडधान्य दान आणि तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून सूर्याला अर्घ्य दिल्यास शुभ फल मिळतात.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.